श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. घरात निगेटिव्ह एनर्जी असल्याची दहा लक्षणे आणि त्यावरती स्वामी समर्थ केंद्रानुसार अनुभवसिद्ध उपाय व तोडगे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा. त्याचसोबत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा की ज्यामुळे नवनवीन असेच माहितीपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ माझा कधीही मिस करणार नाही. तर बघा, निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये आहे की नाही हे कसं ओळखावं त्याबद्दलची आपण आज सविस्तर माहिती घेणार आहोत. निगेटिव्ह एनर्जी जर आपल्या घरामध्ये असेल तर घरात आपल्याला सतत उदास वाटतं, मन नेहमी म्हणजे नेहमी नाराजच असतं. कितीही प्रयत्न केला तरी देखील मन प्रसन्न काही केल्या होत नाही. कोणत्याही कामामध्ये अजिबात लक्ष लागत नाही. कोणत्या ना कोणत्या एखाद्या गोष्टीचा जास्तीत जास्त तासन तास विचार करत राहणे हे देखील एक निगेटिव्हिटीचंच लक्षण आहे. देवपूजा अजिबात करू वाटत नाही, कोणताही ग्रंथ वाचू वाटत नाही. घरात सतत भांडणे आणि कलह होतात, मुलं न ऐकणे, पती पत्नीमध्ये दुरावा येणे, घरात घाण वास येणे, कुणीतरी आपल्या अवतीभोवती आहे याची सतत जाणीव होणे, म्हणजे ज्यावेळी आपण एकटं घरामध्ये असतो तरी देखील आपल्याला ही जाणीव होत असते की कुणी ना कुणीतरी आपल्या सोबत आहे किंवा आसपास आहे, हे देखील निगेटिव्हिटीचंच एक लक्षण आहे. शांततेत झोप न लागणे किंवा अति झोप येणे हे देखील निगेटिव्हिटीचंच एक लक्षण आहे. घरात अचानक एखादी घटना घडणे, अदृश्य घटना म्हणजे एखादी वस्तू जर आपण एखाद्या ठिकाणी ठेवली असेल तर ती तिथे न सापडता दुसरीकडे सापडणे, मात्र आपण तर दुसऱ्या ठिकाणी ठेवली होती आणि ही अचानक स्वतःहून जागा सोडलेली आहे वस्तूने, हे देखील असं देखील ज्यावेळी घडतं त्यावेळी तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी एनर्जी असल्याचंच हे लक्षण आहे. कोणतंही काम हाती घेतलेलं कोणतंही काम असो, कितीही महत्त्वाचं असतो, नेहमी अपूर्णच राहतं, कधीही पूर्ण होत नाही. प्रत्येक कामामध्ये अपयश येणे हे देखील निगेटिव्हिटीचंच एक लक्षण आहे. कोणतंही काम किती जरी मनावर घेतलं तरी देखील पूर्ण न होणे, नेहमी अपूर्ण राहणे. यासोबतच आपल्या घरातील व्यक्ती असो किंवा बाहेरची व्यक्ती असो, कुणाशीही बोलावंसं न वाटणे, मन आपलं रिकामं न होणे हे देखील एक निगेटिव्हिटीचंच लक्षण आहे. यासोबतच आपण पहा, सतत एकटं राहायला पसंत करतो, म्हणजे आपल्याला कुणाशीही बोलू वाटत नाही, कुणाच्याही घरी जावं असं वाटत नाही. एखादी मैत्रीण आली तर देखील तिला आपण म्हणतो ना मन भरून बोलावंसं वाटत नाही, असं त्यावेळी होतं ज्यावेळी निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये जास्त असेल. आता ही जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती घरातून आपण बाहेर कशी काढू शकतो, स्वामी समर्थ केंद्रानुसार आपण काही उपाय तोडगे हे पाहणार आहोत. तर पहिला उपाय म्हणजे काचेच्या वाट्यांमध्ये आपल्याला खडं मीठ, समुद्र मीठ जे लक्ष्मी मातेचं स्वरूप मानलं गेलेलं आहे असं मीठ आपल्याला गच्च भरून घ्यायचे आहेत काचेच्या वाट्या. आणि या ज्या वाट्या आहेत ते टॉयलेटमध्ये एक, बाथरूममध्ये एक आणि आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये एक एक ठेवून द्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला शनिवारी अमावास्येला किंवा पौर्णिमेला करायचा आहे. अमावास्येला जर केलात तर पौर्णिमेला नंतर तुम्ही हे मीठ बदलू शकता. पौर्णिमेला केलात तर अमावास्येला मीठ बदलायचं आहे, म्हणजेच काय तर पंधरा दिवसाला हे मीठ बदलायचं आहे. शनिवारी जर तुम्ही केलात हा उपाय तर प्रति शनिवारी आपल्याला हे मीठ जे काचेच्या वाटीतील आहे ते आपल्याला बदलायचं आहे. यासोबतच घरामध्ये गोमूत्र, हळद, पाणी, कापूर एकत्रित करून याचा जो स्प्रे आहे तो प्रत्येक भिंतीवरती, प्रत्येक कोपऱ्यावरती घराच्या आपल्याला शिंपडायचा आहे. आणि हे शिंपडत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सातत्याने जप देखील करायचा आहे. गुरुवार सोडून रोजच्या रोज आपल्याला फरशी पुसायची आहे. फरशी पुसत असताना आपल्याला थोडंसं जाडं मीठ यामध्ये टाकून आपल्याला फरशी पुसायची आहे की ज्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी कमी करण्यासाठी हा रामबाण उपाय एक मानला गेलेला आहे. यासोबतच दररोज संध्याकाळी आणि सकाळी आपल्या घरामध्ये देवपूजा ही झालीच पाहिजे. सकाळची देवपूजा करायची असते आणि तिन्ही सांजेची आरती करायची असते. म्हणजे ज्यावेळी आपण संध्याकाळची आरती करतो त्यावेळी काय करायचं असतं की आरती लावायची, धूपदीप अगरबत्ती ओवाळायची, ही छोटीशी देवपूजा असते आपली. आणि सकाळची आपण विधिवत देवांना आंघोळ वगैरे घालून ही देवपूजा करायची असते. यासोबतच ज्या ज्यावेळी तुम्ही सकाळी लवकर उठाल, प्रयत्नच करा की रोजच्या रोज सकाळी उठण्याचा. लवकर लवकर उठल्या उठल्या पहिल्यांदा आपल्या स्वामी महाराजांचं लांबूनच मुजरा करून दर्शन घ्यायचं आहे. यामुळे देखील बराचसाच फरक हा पडत असतो. रोज संध्याकाळी घरामध्ये कालभैरव अष्टक, रामरक्षा आणि वल्गा सुक्त म्हटलंच पाहिजे. एक वेळ तरी हे झालंच पाहिजे आपल्या घरामध्ये. आणि हे म्हणत असताना मोठ्याने म्हणावे. याने देखील निगेटिव्ह ऊर्जा ही आपल्या घरातून काढता पाय घेते, घरातून निघून जाते. यासोबतच आपल्या घरामध्ये एक मंत्राचं किट हे सतत चोवीस तास लावून राहिलं पाहिजे. मग ते श्री स्वामी समर्थ मंत्र असो किंवा कोणत्याही देवाचा मंत्र असो, हा सातत्याने आपल्या घरामध्ये लागलाच पाहिजे. तर ही निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातून बाहेर काढायची कशी, हे जे उपाय आहेत ते तुम्हाला मी सांगितले आहेत. आणि आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही, घोरची जे आपण म्हणतो ना अतिशय अदृश्य रूपामध्ये जी काळी जादू आपल्या घरामध्ये आहे की नाही, किंवा निगेटिव्ह ऊर्जेचा जास्त प्रभाव आपल्या घरामध्ये आहे की नाही, हे आपल्याला एका दिवसामध्ये कळू शकतं. कोणत्याही शनिवारी लक्षात ठेवा, कोणत्याही शनिवारी अमावास्येला किंवा पौर्णिमेला एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे. त्या काचेच्या ग्लासमध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. पाणी हे स्वच्छ असावं, गढूळ अजिबात नसावं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. ज्यावेळी आपण मीठ मिक्स करू त्यावेळी पाणी अगदी व्यवस्थित आणि स्वच्छ दिसतं. मात्र जर तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असेल तर याचा रंग बदलतो. तो कसा? हा जो उपाय आहे तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. कोणत्याही शनिवारी संध्याकाळी किंवा मग पौर्णिमा असो अमावास्या असो त्या दिवशी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. एक काचेचा ग्लास घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी भरून घ्यायचं, स्वच्छ असावं पाणी आणि मीठ देखील स्वच्छच असावं आणि व्यवस्थित मीठ विरघळून घ्यायचं आहे. आणि हा जो ग्लास आहे तो आपल्या प्रत्येक रूममध्ये, घरातल्या प्रत्येक रूममध्ये एक एक ग्लास हा पाण्याचा ठेवून द्यायचा आहे. नंतर दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर हे पाणी चेक करायचं आहे. जर या पाण्याचा रंग बदलला, म्हणजेच गढूळ पाणी झालं किंवा लालसर झालं, चॉकलेटी रंग आला या पाण्याला, किंवा रात्री आता तुम्ही ज्या पद्धतीनं ठेवलेलं हे तुम्हाला माहीत असणार आहे की पाणी ज्यावेळी ठेवलं त्यावेळी कसं होतं आणि आता कसं दिसत आहे. पाण्याचा रंग जर बदलला तर, तर तुम्ही समजून जायचं आहे की आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जीचा वास हा जास्त प्रमाणात आहे आणि ही निगेटिव्ह एनर्जी घालवण्यासाठी मी सांगितलेले तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. निगेटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये जरी असली तरी देखील भिवून जाऊ नका, आपण त्या निगेटिव्ह एनर्जीला बाहेर काढू शकता हे उपाय केल्यामुळे. नक्कीच हे उपाय करा, तुम्हाला पंधरा दिवसातच खूप चांगला अप्रतिम अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. यासोबतच आपल्याला रोजच्या रोज घरामध्ये संध्याकाळी कापूर आरती करायची आहे. कापूर आरती तुम्ही एक छोटंसं भांडं घ्यायचं आहे, मग ते कोणताही डिश वगैरे घेऊ शकता किंवा धूपदाणी देखील घेऊ शकता. त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाका आणि नंतर कापूर प्रज्वलित करा आणि हा जो कापूर आहे तो संपूर्ण आपल्या घरामध्ये कानाकोपरा संपूर्ण फिरवायचा आहे. यासोबतच घंटीचा नाद देखील आपल्या घरामध्ये सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस आपल्या घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये घंटीचा नाद देखील करायचा आहे. प्रत्येक घरातल्या रूममधून घंटी वाजवत फिरवायचं आहे. बाथरूम आणि टॉयलेटमध्ये अजिबात जायचं नाही. कापूर जी आरती घेतलेली आहे ती देखील कापूर आरती घेऊन म्हणजे कापूर घेऊन आपल्याला टॉयलेट आणि बाथरूममध्ये जायचं नाही आणि घंटी घेऊन सुद्धा जायचं नाही. मात्र आपण बाकी संपूर्ण घरामध्ये हे वाजवत आणि धूप देत फिरवू शकता. यासोबतच आपल्या घरामध्ये धूपबत्तीचा जास्तीत जास्त वापर करा. सुगंधित वातावरणामुळे देखील निगेटिव्ह एनर्जी ही लांब पळत असते. आपल्या घरामध्ये मुख्य जे प्रवेशद्वार आहे ते अतिशय स्वच्छ राहिलं पाहिजे आणि स्वच्छच दिसलं पाहिजे याची देखील काळजी घ्यावी. रोजच्या रोज थोडीशी का होईना रांगोळी ही आपल्या मुख्य दरवाजावर काढली गेलीच पाहिजे. यामुळे देखील निगेटिव्ह एनर्जी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर हे होते काही उपाय की जे आपल्याला करायचे आहेत आणि आपलं घर सुखी समाधानी बनवायचं आहे. साहजिकच तुम्हाला माहिती आवडली असेल अशी आशा व्यक्त करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.